आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अहिल्यानगरमध्ये राजकीय वातावरण तापले आहे प्रभाग रचना आरक्षण आणि मतदार या या अंतिम झाल्यानंतर आता इच्छुकांनी मतदारसंघात प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे याच तयारीचा भाग म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीने अहिल्यानगर शहरातील एका हॉटेलमध्ये इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आणि मार्गदर्शनासाठी विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती या बैठकीला खासदार निलेश लंके माजी मंत्री प्राजक्त दनपुरे ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे यांच्यासह आघाडीतील प्रमुख नेत्यांनी उपस्थित राहून इच्छुकांशी संवाद साधला मुलाखतीसाठी आलेल्या अनेक इच्छुकांनी मोठे शक्ती प्रदर्शन करत बैठकीच्या ठिकाणी हजेरी लावली ढोल तशे आणि फटाक्यांच्या आतशबाजीने परिसर दणाणून गेला होता ज्यामुळे नगर तालुक्यात मवियाचे प्राबल्य वाढल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत यावेळी चिचोंडी पाटील गणातून माजी पंचायत समिती सभापती प्रवीण कोकाटे यांनी देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून उमेदवारी मागितली असून मागील कार्यकाळातील विकास कामांची माहिती त्यांनी नेत्यांना दिली इच्छुकांच्या या अभूतपूर्व प्रतिसादातून महाविकास आघाडीने निवडणुकीच्या तयारीचा आक्रमक श्रीगणेशा केल्याचे चित्र आहे आता मविया कोणत्या प्रबळ उमेदवारांना मैदानात उतरवते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे यावेळी प्रवीण कोकाटे यांच्याबरोबरची वर चिचोंडी पाटील गटातील हजारो कार्यकर्ते गावकरी भव्य रॅलीद्वारे मुलाखत स्थळी दाखल झाले होते आम्ही सर्वजण नगर तालुक्यातील शिवसैनिक विशेषतः चिचोंडी पाटील गटातील आणि त्याचप्रमाणे प्रामुख्याने प्रामु चिचोंडी पाटील गटातील शिवसैनिक माझ्या समवेत या ठिकाणी आज महाविकास आघाडीने या ठिकाणी जिल्हा होऊ घातलेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी आमच्या शिवसेना नेते गाडे गाडेसर असतील आपले लोकनेते खासदार निलेश लंके असतील संपत मस्के असतील या आणि माजी आमदार प्राज्ञा दत्तनपुरे असतील या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीच्या उमेदवारांची हो या ठिकाणी एक आढावा बैठक त्याचप्रमाणे थोडक्यात मुलाखत या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या मुलाखतीच्या संदर्भात आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत तसं पाहिलं तर गेल्या पंचवार्षिकला दोन हजार सतरा मध्ये मी या ठिकाणी मोठ्या मताधिकाने जिल्ह्यातील तब्बल सर्वात जास्त लीडने या ठिकाणी पंचायत समितीला निवडून आलो होतो आणि महाविकास आघाडीने विशेषतः गाडेसर असतील दादा पाटील शेळके असतील यांनी आमच्यावर विश्वास दाखवून त्या ठिकाणी गेल्या पंचवार्षिक मध्ये अडीच वर्षे उपसभापती पद आणि त्यानंतर सभापती पद असे दोन्ही पद त्या ठिकाणी आमच्या गणाला दिले आणि त्या संधीचा त्या ठिकाणी निश्चितच लाभ या तालुक्यातील जनतेला देण्याचा प्रयत्न मी त्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये केला आणि जवळपास साडेतीन वर्ष झाले या ठिकाणी प्रशासकीय अडचणी असतील इतर कोणत्याही अडचणी असतील त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या आणि त्याही कालावधीमध्ये आम्ही सर्व शिवसैनिक असतील महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी असतील यांनी जनतेमध्ये जाऊन त्या ठिकाणी जनतेच्या समजून घेऊन पद जरी नसलं तरी पद असल्यासारखं त्या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी आम्ही जाणवलं आणि लोकांची सेवा करण्याचा प्रयत्न केला अतिशय प्रामाणिक प्रयत्न आम्ही सर्व शिवसैनिक मंडळी असतील आमच्या सर्व सेनेचे नेते असतील महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी असतील आणि आमचे सर्व कार्यकर्ते असतील यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम जनतेमध्ये केलंय आणि त्यामुळेच आता राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या प्रोग्राम प्रमाणे या ठिकाणी आतापर्यंत गट आणि गणांचा आरक्षणाचा त्या ठिकाणी अंतिम झालेला आहे आणि त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी इच्छुक होतो परंतु आमचा दरेवाडी गट हा जिल्हा परिषदेसाठी अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी आता चुचुंडी पाटीलचा हा गण सर्वसाधारण जागेसाठी खुला झाल्यामुळे पुनच एकदा सर्व कार्यकर्त्यांच्या आग्रहा खातर सर्व नेते मंडळीच्या विनंतीला मान देत या ठिकाणी मी आमचं हे शिष्टमंडळ घेऊन या ठिकाणी पंचायत समिती चिचंडी पाटील गणासाठी उमेदवारी देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहोत आणि माझा असा प्रयत्न राहील की या ठिकाणी हे सर्व शिष्टमंडळ त्यांनी गेल्या आठ साडेआठ वर्षापासून माझ त्या ठिकाणी कामाची पद्धती पाहिलेली आहे आमच्या गणातील विशेषतः सर्व गावातील मंडळी असेल विशेषतः चिचंडी पाटील असेल आठवडा असेल रश्मी असेल मदडगाव असेल काजी असेल जुना आमचं साळव असेल निंबोडे असल नारायणगाव असल उकडगाव मांडवा सांडवा आणि त्याचप्रमाणे आमच्या गाण्यामध्ये नव्याने समाविष्ट झालेलं गाव या सर्व गावांच्या मंडळींनी या ठिकाणी माझ्या कामाची पद्धत पाहिलेली आहे त्यांना माझ्यावर प्रचंड प्रेम आहे त्याच्यामुळे आज पाहिलं तर आपण ही गर्दी त्याच द्योतक आहे या सर्व मंडळींनी मला उत्स्फूर्त असा पाठिंबा दिला आणि त्या मंडळींच्या पाठिंब्यावरच प्रेमा खातर मी या ठिकाणी आज मुलाखतीसाठी आलेलो आहोत आणि आम्ही सर्व मंडळी आता आमचे सन्मान्य जिल्हा प्रमुख गाडे गाडेसर असतील लोकनेते खासदार निलेशलके असतील प्राज्यकदा तनपुरे असतील आणि असतील हो या सर्व ज्येष्ठ मंडळींसमोर आम्ही आमचे मुलाखत देणार आहोत आम्ही गेल्या पंचवार्षिक मध्ये कशा पद्धतीचं काम केलं आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये आम्ही जनतेची कशी सेवा करू शकतो हे सर्व त्यांच्या समोर मांडणार आहोत आणि जर महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळीला जर आमचं काम जर योग्य वाटत असेल तर त्यांनी आम्हाला उमेदवारी द्यावी आणि जर उमेदवारी दिली तर गण आणि गटामध्ये आम्ही महाविकास आघाडीचा झेंडा हो रावल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या काळामध्ये तालुक्यातील जनतेची करण्याची संधी सं, आ, या सर्व नेते आम्हाला द्यावी अशी त्यांना विनंती करणार आहोत अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनल ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा